तर आज बघा इडं घ्यायचं चालू आहे ती. कशी आवरून साडी ही घालून तुमची ताई बघा तयार आहे. होय, कसं आज लवकर आवरलं?
कमेंटमध्ये सांगा का आधी कशी दिसायला लागली ती आणि साडी पण कशी वाटते ते सांगा. खास घेतले लक्ष्मीसाठी.
बरं बरं.
कशी वाटते ते सांगा. आणि आमचे व्हिडिओ ते घेऊन झालेत बघा. तर आता मी चालले चक्कर मारायला, म्हणजे सगळ्यांच्या घरी लक्ष्मी बघायला.
आणि बघा इथं तुम्हाला कालच्या पण व्हिडिओमध्ये दाखवलेलं, तर आपल्या फेसबुकवर लय जण म्हणत होते नीट दिसत नाही, नीट दिसत नाही, तर तरी पण शॉर्टकटमध्ये दाखवायला लागलोय बघा. नीट बघा तुम्ही आता. काल अंधारात जरा व्हिडिओ काढल्यामुळे ती ब्लर ब्लर झालता जरा, आणि आतल्या खोलीत केल्यामुळे जरा प्रॉब्लेम येते लाईटीचा इथं. तर लाईटिंग ती बघा मस्तपैकी चमकते, त्याच्यामुळे जरा प्रॉब्लेम येते कॅमेराला. आणि बघा आमचा गणपती बाप्पा. आणि बघा ही सजावट सगळी केलेली. आणि फराळी ठेवायला बघा ही कशा पद्धतीने पाट्या केली ती आम्ही. इकडे विठ्ठल रुक्मिणी आणि खेळणी बघा इकडं. आणि खालची फळांची लाईन. आणि हो का ही पूजानं रांगोळी ती मस्तपैकी काढलेली. हो का पानाचा इडा केला इथं खाली. तर असं साध्या साध्या पद्धतीने केले बघा. आपण काय लय हायपाय घरचं पण नाही, लय ही पण नाही, त्यामुळे साध्या साध्या पद्धतीने केलेलं आहे. कसं वाटतंय ती सांगा. झाले बघा इथं फिरायचं सुरू आता.
आज माझा दिवस आहे, काय बोलायचं नाही, मी लय फिरणार आहे, कळलं का?
तर मित्रांनो, आमचे व्हिडिओ कसे वाटते ती सांगत जावा. म्हणा काय तर बोला की.
आणि जे कोण नाही ते सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि कमेंट करून सांगा काय माझी साडी कशी वाटते आणि मी कशी दिसते.
हा हा.
वाट बघते कमेंटची तुमच्या.
हा हा.
हाय हाय नाही, तुम्ही तर काय तारीफ करत नाही कधी.
एक एक नंबर दिसते, एक नंबर.
म्हणल्यावर कोण पण म्हणतंय का बसा आता, राहू द्या.
तर व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो नक्की सांगा.
नक्की comment करून सांगा
आणि आमच्या महालक्ष्मी पण कशा वाटतात ते पण सांगा. काल जरा भरपूर जण कमेंट कमी आलते बघा.